नमस्कार, BAKHARLiveमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. संपूर्ण राज्यभरातल्या ST कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी आज बंद पुकारण्यात आलेला आहे. पुण्यात देखील या बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळताना पाहायला मिळतोय. पुण्यातल्या शिवाजीनगर आणि स्वारगेट बस डेपोवरती देखील बंद हा पाळण्यात आलेला आहे. आपल्यासोबत काही ST कर्मचारी आहेत, आपण त्यांच्याशीच जाणून घेऊया की आजच्या या बंदमुळे आणि त्यांच्या नेमक्या काय मागण्या आहेत या देखील त्यांच्याकडनं जाणून घेऊया. काय सांगाल, काय मागणी करताय, काय प्रमुख मागणी आहेत?
आमची प्रमुख मागणी म्हणजे अशी आहे की ST महामंडळाला 7 शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळावे, ही आमची प्रमुख महत्त्वाची मागणी ही आहे.
काय चर्चा वगैरे झाली राज्य सरकारसोबत?
चर्चा म्हणजे मागच्या महिन्यामध्ये पहिली मीटिंग आमची झाली 7 तारखेला. नंतर मग आम्ही 9 तारखेला क्रांती दिनानिमित्त धरणे आंदोलनाची आम्ही पूर्तता म्हणजे चालू केलं. त्यानंतर आम्हाला मुख्यमंत्री महोदयांनी बोलून घेतलं आणि त्यानंतर आम्हाला त्यांनी सांगितलं की तुमच्या बाबतीत आम्ही आमचं सरकार हे सहमत आहोत, आम्हाला तुमच्या सगळ्या गरजा, तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या आम्हाला रास्ते आहेत, तुम्हाला दिल्याच पाहिजे. तर आपण त्यांनी त्यांची एक समिती स्थापन केली, ती आमच्या कृती समितीबरोबर त्यांनी 2 वेळा मिटिंग घेतल्या, 2 किंवा 4 वेळा झाले असतील. आणि त्यांनी 20 तारीख आम्हाला दिली होती की 20 तारखेला मी त्यांचं म्हणणं ऐकून मी निर्णय देऊ असं माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला सांगितलं होतं. पण 20 तारखेला त्यांचा दौरा कोल्हापूरला असल्यामुळं आणि अजून त्यांचे दौरे चालू झाले, त्यांनी आमच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं. मग 20 तारखेचा आज ही 3 तारीख उघडली, त्या उजाडली. त्याच्यामुळं आता आम्ही हा निर्णय घेतला आहे की जोपर्यंत आमच्या मागण्या ज्या आहेत, मेन म्हणजे आमचं सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन झालं पाहिजे. दुसरी मागणी म्हणजे जे आम्हाला आत्तापर्यंत दुसऱ्या इतर शासकीय कर्मचाऱ्यांना कॅशलेस मेडिकल जी सुविधा आहे कॅशलेस, ती आम्हाला अजूनपर्यंत नाही आहे. ॲक्च्युली ST महामंडळामध्ये कर्मचारी म्हणजे आम्ही कंडक्टर म्हणा, हे ड्रायव्हर म्हणा किंवा वर्कशॉपवाले, ह्यांचं एवढं हार्डवर्क आहे की ह्यांचं शरीर, ही माणसं, आम्ही माणसं आमचं रिटायरमेंटसुद्धा बघत नाही की एवढे आमच्या रोज आम्हाला शरीराला एवढ्या वेदना होत असतात. मग अशा लोकांना तुम्ही ह्या पद्धतीपासून, मेडिकल सुविधांपासून, कॅशलेस पद्धतीपासून तुम्ही लांब ठेवताय. आणि ज्यांना गरज नाही, मी असं म्हणत नाही की त्यांना पण गरज नाही, पण आम्हाला महत्त्वाची गरज आहे, तर आम्हाला ते दुर्लक्ष करतात. तर आमची दुसरी मागणी म्हणजे आम्हाला कॅशलेस सुविधा झाली पाहिजे मेडिकल. हे आमच्या 2 महत्त्वाच्या मागण्या आहेत. आणि आमचा 2016 साली जो आमचा 2, 4 आणि 5 असा करार झाला होता, तर आमची सरसकट 5,000प्रमाणे आमची मागणी होती. आणि प्लस त्याच्यामध्ये जो सरकारकडनं आम्हाला जो निधी आला होता, आमची त्यावेळेस तुटपुंजी पगारवाढ केली होती, त्यातल्या उर्वरित रक्कम अजून सरकारकडे राखीव आहे, तर तीसुद्धा आमच्यामध्ये वाटप करण्यात यावी. आमचे भत्ते वाढलेले आहेत ते सुद्धा आम्हाला भत्ते वाटप अजून फक्त जाहीर केलेत, ते अजून आम्हाला मिळालेलेच नाही.
तर तुमच्या या बंदमुळे प्रवाशांना, नागरिकांना त्रास होतोय असं वाटत नाही तुम्हाला?
हे बघा सर, एक गोष्ट बोलतो, हा जो त्रास आहे ना, आमचे ST कर्मचारी आमचे, आम्ही तर त्रास रोजच सहन करतोय क्षणाक्षणाला, आमच्याबरोबर आमची पूर्ण फॅमिली ही सुद्धा क्षणाक्षणाला त्रास सहन करते. कारण की तुम्ही मला सांगा, आत्ता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या जगामध्ये पैसा झालेली, पैशाशिवाय कुठलंही काम हलत नाही. मग तुम्ही मला सांगा, आमच्या कर्मचाऱ्यांना एवढा कमी पगार आहे तर मुलांचं शिक्षण सोडा, अहो महिन्याचं राशन सुद्धा एकेकाला भरणं अवघड होतं आहे. मला सांगा, लातूर, उस्मानाबाद ह्या अशा लांब लांबच्या ठिकाणची लोकं आत्ता ह्या आमच्या स्वारगेट डेपोत कामाला आहेत. मग तुम्ही मला सांगा, त्या माणसाला जर का 12,000 पगार येत असेल तर तो इथं पुण्यामध्ये राहतोय, त्याचं गाव आहे उस्मानाबाद, लातूर, उदगीर, तर तो राहणार कुठं, रोजचं जेवण कुठं करणार? मग तुम्ही विचार करा, ह्या 12,000मध्ये त्याला काय परवडणार आहे, घरामध्ये काय पाठवणार आहे? हां, हे सरकारला सगळ्या गोष्टी माहिती आहेत. कित्येक वर्ष झाले हे आमच्या, आम्ही हे दरवर्षी आमच्या कराराच्या टायमिंगला आम्ही ओरडत असतो, आमच्याकडे दुर्लक्ष करतात. मागील 6 महिने आमचं 5.5 महिने संप झाला, त्याच्यामध्ये 128 कर्मचारी आमचे मेले, तरीसुद्धा त्यांना 5,000 फुटला नाही ह्या सरकारला.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.